लाडक्या बहिणींनो, आजची बातमी खरोखरच महत्त्वाची आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाल्याची माहिती समोर येत आहे आणि काही ठिकाणी नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यांचे हप्ते एकत्र मिळून 4500 रुपये जमा होत असल्याची माहिती मिळतेय. काही लाभार्थींनी असा दावा केला आहे की त्यांच्या खात्यात 3000 किंवा 4500 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, आपल्या खात्यात पैसे कधी येणार? सर्वप्रथम एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेबाबत आढावा घेतल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीत प्रलंबित हप्ते आणि वितरण प्रक्रिया जलद करण्याबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. आता वितरणाची प्रक्रिया कशी असणार आहे? सरकारकडून थेट डीबीटी म्हणजे डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने पैसे लाभार्थींच्या बँक खात्यात जमा केले जातात. त्यामुळे जर तुमची ई-केवायसी पूर्ण असेल, आधार बँक खात्याशी लिंक असेल आणि तुम्ही पात्र यादीत असाल, तरच रक्कम जमा होईल.
महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी 3 महिन्यांचे 1500 रुपयाप्रमाणे 4500 रुपये एकत्र जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर एखादा लाभार्थीला मागील हप्ते मिळाले नसतील, तर त्यांना प्रलंबित रक्कम एकत्र येऊ शकते. पण इथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या. अंतिम आणि अधिकृत निर्णय हा शासन निर्णय म्हणजे जीआर आणि अधिकृत अधिसूचना यावरच अवलंबून असतो. त्यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या प्रत्येक आकड्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आता पात्रता काय आहे? वय 21 ते 65 वर्षांदरम्यान असणे, महाराष्ट्राचे रहिवासी असणे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेत असणे, ई-केवायसी आणि डीबीटी लिंक पूर्ण असणे. जर तुमची ई-केवायसी बाकी असेल तर तात्काळ पूर्ण करून घ्या, कारण अपूर्ण केवायसीमुळे अनेकांना मागील हप्ते थांबले होते. वितरण टप्प्याटप्प्याने होऊ शकते. काही जिल्ह्यांमध्ये आधी, काही ठिकाणी थोड्या उशिराने. त्यामुळे तुमच्या बँकेकडून एसएमएस किंवा बँक पासबुक अपडेट करून खात्री करून घ्या.
काही वृत्तांनुसार मोठ्या प्रमाणात निधी वितरणासाठी मंजूर झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे लाभार्थींची प्रतीक्षा आता संपणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. पण लक्षात ठेवा, जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर घाबरू नका. वितरण प्रक्रिया काही वेळा बॅचमध्ये केली जाते. तुमची माहिती योग्य आहे का, बँक खाते सक्रिय आहे का, हे तपासणे सर्वात महत्त्वाचे आहे. आता पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण जर 3 महिन्यांचे हप्ते एकत्र जमा झाले तर अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळू शकतो. म्हणूनच तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का ते तपासा. ई-केवायसी पूर्ण आहे याची खात्री करा. बँक खाते आधारशी लिंक आहे का ते तपासा. अधिकृत अपडेटची वाट पहा. अधिकृत वेळापत्रक आणि जीआर जाहीर झाला की स्पष्ट माहिती समोर येईल. तोपर्यंत शांत रहा, योग्य माहिती घ्या आणि अफवांपासून दूर रहा. लाडक्या बहिणींनो, तुमचा हक्काचा लाभ तुम्हाला मिळालाच पाहिजे आणि मिळेलही, जर सर्व कागदपत्रे आणि प्रक्रिया पूर्ण असतील.